बघून चला, तर तुम्हाला आमची गाडी ओढून दे. आणि हा रोड पण चांगला आहे, म्हणजे खराडीमध्ये खराडी बायपास झालं, हे रोड झाले, भरपूर असे रोडचे कामं चांगले केले तिकडं. एकच एक ते आमचे येरवड्याचे रोड आहेत, खड्डे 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 खड्डे. अरे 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 भाई, हळू हळू जरा हळू. काय काय, अरे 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 काय चाललंय? अरे भाई काय भाई, काय होतंय? होत
पुढे घे, अरे पुढे घे, चल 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 पुढे चल चल.
पुढे घे, पुढे घे. काय झालं?
सरळ जायचं ना आपल्याला.
काम थांब थांब थांब.
हां बोल बोल. काय आलं बोल की.
व्हिडिओ का बरं बनवला तू ते ओला उबेरचं?
हां का बनवतो तुम्ही? कामच ते माझं.
हा,
व्हिडिओ काढणार तुझा का ते? हा तू आहे काय?
अरे माझं ऐक, अरे पहिलं ऐक तू माझ्यावालं, माझं ऐक ना पहिलं तू.
व्हिडिओ का काढला? नाही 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 नाही, का तू व्हिडिओ का काढला? का कशाबद्दल काढला तू? हा काय काय कशाबद्दल काढला?
पहिली गोष्ट माझं ते कामच ते, कळलं ना?
का म्हणलं?
माझंच काम तेच आहे,
तू डिलीट करणार आहेस का
काय काम त्याचं?
मी
नाही व्हिडिओ?
मग डिलीट कर ते व्हिडिओ
नाही
नाही करत आहे,
डिलीट करा.
डिलीट करणार.
नाही करत आहे.
ए गप
डिलीट करणार आहेस का नाही सांग.
नाही डिलीट करणार.
ए गप तू.
गप, ते व्हिडिओ डिलीट कर, व्हिडिओ डिलीट कर म्हणलं तुला.
काय करणार तू? नाही डिलीट करणार.
तर माझं
काय रे, नाही डिलीट.
व्हिडिओ डिलीट कर.
ऐक ना, व्हिडिओ डिलीट करायला ना पैसे लागतात, कळलं का?
काय ते ते नाही सांगू नको, सांगू नको.
पैसे लागतील.
व्हिडिओ डिलीट कर म्हणतोय तुला.
नाही करत, नाही
व्हिडिओ डिलीट करायचा का नाही सांग तुला.
व्हिडिओ डिलीट कर,
करत, नाही करत.
तुला करणार आहे का नाही सांग दुसरा
करणार का नाही? नाही
हे बघ,
रोड.
करणार का नाही तू? हा
डिलीट करायला माझा टायर फुटला, टायरचे पैसे प्लस हेडलाईटचे पैसे.
कुठले? ते नाही माहिती.
मग आम्ही कशाला, ते आम्हाला काय
आम्ही कशाला द्यायचं? का बरं
अरे
संबंध आहे आमचं ते?
का बरं कशामुळे कशामुळे
तुमचा संबंध नाही तर मग अरे चुकी
आमचा कशाला संबंध आहे?
कसा काय संबंध?
तुमची ना, पण
नाही काय संबंध?
कशाची चुकी आहे?
काय संबंध?
अरे चुकी तुमची आहे ना, पण व्हिडिओ डिलीट नाही करणार बघ,
हा काय संबंध?
व्हिडिओ
काय करणार?
नाही करत.
डिलीट करणार आहे का नाही सांग.
ए चावी सोड,
चावी, अरे चावी
ए नाही नाही, सोड.
चावी सोड.
हे बघ पहिली, अरे
व्हिडिओ डिलीट कर, व्हिडिओ डिलीट कर.
डिलीट डिलीट कर.
पहिली गोष्ट आहे ना, ऐक.
ए हो
ए चावी सोड,
ए गप, ए जा.
मागव चल, ए
ए
ए पहिली गोष्ट ऐक,
माग माग ए चल. नाही व्हिडिओ डिलीट
चावी सोड, ए चावी
ते चावी बिवीचं नको तू
कर, व्हिडिओ तुला व्हिडिओ डिलीट कर
चावी दे, चावी
ऐक ना.
म्हणतोय मी.
अरे कोणी
नाही डिलीट करणार जा.
व्हिडिओ डिलीट कर रे.
काय करणार तू?
मागव तू अंगावर कशाला
घबराय जा.
काय करणार तू?
येतंय? हा
ए गप्र तू
हे चौकीमध्ये चला,
तू अंगावर कशाला येतंय?
हा चल ना चौकीला,
काय?
हा
हा
चौकीत जाऊ
अंगावर कशाला येतंय?
चौकीला चल.
चौकीला जाऊ, काय प्रॉब्लेम नाही मला, काय प्रॉब्लेम नाही.
हा चल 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 चल.
माझ्या का व्हिडिओ आहे, पूर्ण प्रूफ आहे, कळलं ना? तुम्ही मागून ना ठोकल्यात.
अहो गाडी ठोकलेली मागून, गाडी ठोकताय हो.
हा
आणि व्हिडिओ बनवतो डायरेक्ट.
हा आणि व्हिडिओ बनवून व्हिडिओ पोस्ट केलंय. तू अंगावर कशाला येते रे?
अरे मित्रा, तुला कळतं का मी जे
नाही डिलीट करणार का व्हिडिओ?
काय कुठं मागून ठोकलंय?
बोलतोय ते? तू मागून ठोकलाय, मी अरे मागून ना ठोकलाय तू.
हा मग तू सडनली ब्रेक मारले ना, तू ब्रेक मारला सडनली.
तुला व्हिडिओ दाखवू तुला?
कुठले व्हिडिओ दाखवू ते
थांब,
तू ठोकलाय ना पण मागून.
सांगू नको. तू व्हिडिओ डिलीट कर, तू व्हिडिओ डिलीट करणार का नाही सांग तू.
नाही तुला व्हिडिओ दाखवतो ना, थांब ना.
हा नाही नाही नाही, तू व्हिडिओ डिलीट करणार का नाही सांग.
नाही व्हिडिओ डिलीट नाही होत.
आधी बघ चूक कुणाची आहे.
का? हा हे गाडी घे रे उतर.
मला 5000 रुपये खर्च आलाय तेवढा द्यायचा आणि
ते
कसले 5000 रुपये?
व्हिडिओ डिलीट होईल.
आमचे संबंध नाही काय,
एक रुपये देणार
नाही नाही
आमचा संबंध नाही
नाही.
नाही नाही होतच
नाही
त्याच्यामध्ये काय.
नाही.
पैसे नाही देणार, आमचा विषय नाही, ते संबंध नाही आमचं. कशामुळे पैसे द्यायचे?
संबंध नाही म्हणजे?
नाही आम्ही कशामुळे पैसे द्यायचं?
अरे संबंध नाही, कोणता संबंध नाही?
हा आम्ही देणार नाही पैसे.
पैसे देणार नाही तर व्हिडिओ नाही डिलीट होत.
आणि तू बाई आहे का?
व्हिडिओ नाही डिलीट होणार बघ.
हा भाई आहे तू.
ए तू गप तू नको बोलू आतमध्ये.
तू मध्ये बोलू नको.
काय?
गप बसू का?
गप जा.
अरे तू गप ना, तू कशाला बोलतो आतमध्ये?
गप रे, व्हिडिओ नाही डिलीट होणार, बघ जा.
त्याला तू कशाला बोलतोय?
गप ना उगा.
त्याला कशाला
तू कशाला बोलतो
अरे असं काय मध्ये
बोलतोय तू?
काय?
मध्ये काय करतोय ना मग?
अरे मग बरोबर आहे ना, तो मित्र आहे
काय बरोबर आहे?
ते
गप सांगेल
माझा, तो बोलणार की.
माहिती नाही.
चूक कोणाची आहे?
उगा, दिमाग नको खाऊ
तुमची
तू व्हिडिओ डिलीट
माझं.
आहे चूक.
अरे पहिली गोष्ट चूक तुमची आहे.
करणार का काय? हा नाही ते सांगून व्हिडिओ डिलीट करणार का नाही?
कशाची चूक आहे? नाही नाही, आमची काही चुकी बिकी नाही.
नाही करत डिलीट बिलीट व्हिडिओ.
व्हिडिओ डिलीट करणार का नाही तू?
नाही का होत, नाही होत, नाही होत.
हा करणार का नाही? ते माहिती नाही.
अरे व्हिडिओ डिलीटच होत नाही पहिली गोष्ट.
व्हिडिओ डिलीट कर, व्हिडिओ डिलीट कर. मी चावी तू गाडी हलू देणार नाही, गाडी हलू देणार नाही.
हा अरे मला काही प्रॉब्लेम नाही, मी इथं थांबल.
चावी माझ्यापाशी आहे. मग मी गाडी हलू देणार नाही.
अरे मी दिवसभर इथं बसल.
हो काय ते माहिती नाही. ए नाहीतर चल चौकीत, चल चौकीत,
हा बस बस बस, आम्ही पण थांबणार इथं, आम्ही थांबणार इथं.
हा चल चौकीत, चल चौकीत.
चल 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 चौकीत, चल चल. व्हिडिओ डिलीट कर पहिले. बघ तुला प्रेमानं बोलतोय, व्हिडिओ डिलीट करणार का नाही तू?
अरे व्हिडिओ डिलीट पहिली गोष्ट ऐक, पहिली गोष्ट व्हिडिओ डिलीट होणारच नाही.
हा भाऊ रागानं बघू नको काय, तू रागानं बघू नको,
काय?
अरे तू त्याच्याकडे नको का जाऊ,
व्हिडिओ नाही डिलीट होणार बघ.
तू रागानं बघू नको.
तू माझ्याकडे बोल,
तू
अरे बाबा
तू माझ्याकडे बोल.
व्हिडिओ डिलीट कर भाऊ,
जाऊ दे ना, व्हिडिओ डिलीट करून कशाला हे करतो
अरे पहिली गोष्ट व्हिडिओ डिलीट होणार नाही.
व्हिडिओ डिलीट कर.
का बरोबर नाही?
का काय कशामुळे होणार नाही?
का बरोबर नाही?
हे बघ टायर फुटला, टायर नवीन टाकलाय मी, बघ नवीन टायर टाकलाय.
का मुळे होणार नाही? हा कशामुळं? का काय हा मग ते माहिती नाही. तू सडनली ब्रेक मारला का नाही? मारला का नाही सांग.
अरे दाद्या पहिली गोष्ट तुला सांगू, गाडीच्या दोन्ही गाड्यांच्या मध्ये अंतर पाहिजे, अंतर.
हा तू ब्रेक मारला का नाही? तू ब्रेक मारला का नाही सडनली? अरे कसल्या अंतर, तू ब्रेक मारल्यामुळं माझी गाडी किती ती 20च्या 30च्या स्पीडला होती, येऊन धडकली मग तुला ते काय?
20-30च्या स्पीडमध्ये तो पूर्ण रेग्युलेटर फुटल का?
अरे मग तू सडनली ब्रेक मारला ना, ते माझं काय चुकी?
हे बघ हे सगळे ना तू सांगू का तुला, व्हिडिओ डिलीट होत नाही.
तू व्हिडिओ डिलीट कर पहिले, तू व्हिडिओ डिलीट कर. ए ह्याला सांग म्हणतोय मी, व्हिडिओ डिलीट करायला बघ
काय करायचं ते करा तुम्ही जाऊन.
भाऊ प्रेमाने बोलायला नाही.
एक तर माझ्या गाडीचा खर्च द्या.
कशाचा खर्च तुमच्या गाडीचा? कशाचा खर्च?
गाडीचा खर्च म्हणजे अरे
कशाचा खर्च आहे?
कशाचं कर
माझा,
अरे टायर
देणार नाही, देणार.
तुम्ही आणून ठोकला
फुटलंय ना
ए
ते कशाचा खर्च?
गाडीचं,
अरे टायर फुटलाय की
तू थांब थांब,
फुटलंय ना गाडीचं,
गाडीचा टायर फुटलाय ना माझा.
मग ते आमची काय मर्यादा? तुमचं आहे ना
ते देणार नाही,
त्याचा खर्च व्हिडिओ डिलीट
हा मग
ते, आमचं काय
कर.
नाही.
झालं त्याच्यामध्ये?
तुला माहिती का 5,500 रुपयाला टायर
ए थांब, ए कॅमेरा बंद कर, ए कॅमेरा बंद कर,
अरे मग तुमचा प्रॉब्लेम झाला ना ते,
भेटतो.
ए थांब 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 थांब,
आता
आमचं कशाला?
कॅमेरा बंद कर.
ते मला नको सांगू. मग
तू कॅमेरा बंद कर, कॅमेरा बंद कर,
कॅमेरा नाही बंद होणार,
कॅमेरा बंदच आहे.
कॅमेरा बंदच आहे.
कॅमेरा बंद कर. अरे हो व्हिडिओ चालू करते आणि व्हिडिओ पोस्ट करायले नाही भाऊ. कॅमेरा बंद कर म्हणतो तुला,
तू वेळ डिलीट करू.
पहिली गोष्ट ऐक, कॅमेरा बंद नाही होत, नाही होत कॅमेरा बंद.
कॅमेरा बंद कर. तू कॅमेरा बंद कर, कॅमेरा बंद कर,
कॅमेरा नको झटू तू,
नाही होणार.
कॅमेरा बंद कर म्हणतोय,
कॅमेराला झटूच नको
हात लावू नको,
कॅमेरा बंद कर.
तू, कॅमेराला झटू नको.
लांब ठेवा.
हात लावू नको, हात लावू नको.
ए हात लांब ठेव,
ए
कॅमेरा बंद कर भाऊ,
हात लांब ठेव,
गप बघून फालतू करू
कॅमेरा बंद कर,
कॅमेरा बंद होत नाही पहिली
हात लांब ठेव. गप, तू शांत बस.
कॅमेरा बंद करायला म्हणालोय.
गोष्ट. तू पहिली गोष्ट तुम्ही आलेत ना, ऐक मी
कॅमेरा बंद कर भाऊ.
लांब बंद बोल ना,
काय म्हणतो ऐक, लांबून बोल, मी
एकतर व्हिडिओ डिलीट कर, मी फोडून टाकेन ना कॅमेरा,
लांबून बोल, लांबून बोल.
लांबनं
लांबून बोल म्हणलो
मी
बोल तू,
तुला.
कॅमेरा फोडून टाकेन म्हणलो.
ऐक ना,
बघ कॅमेरा फोडून टाकेन मी.
अरे
तू मी काय म्हणतो तुला, मी कॅमेरा फोडून टाकेन म्हणलो तुला, मी कॅमेरा फोडून टाकेन मी.
ऐक मी काय म्हणतो पहिले ऐक. अरे काय दाखव फोडून, नाही दाखव फोडून तो.
ते बंद कर, ते बंद कर, ते बंद कर, बंद कर,
अरे
कॅमेराला हात नको लावा, तुला पहिलं सांगतो, कॅमेराला हात नाही लावायचा, कॅमेराला हात लावायचा नाही.
ते बंद कर म्हणतोय, बंद कर, ते बंद कर,
मी तुला काय सांगितलंय, तुला जर तू माझ्या गाडीचा खर्च दे, व्हिडिओ डिलीट करतो लगेच.
बंद कर. खर्च बिर्च काहीच देणार नाही. काय करायचं कर, काय करायचं कर.
नाही देणार तर नाही होत, नाही होत.
आणि ते फक्त चावी नाही दे,
चावी दे चल. अरे
चावी दे ना,
चावी देणार नाही.
चावी दे,
चल रे, चल.
चावी दे ना. ए चावी दे, चावी दे ना,
चावी दे की तू गाडीची.
हात लावू नको, हात लावू नको.
चावी दे. अरे गाडीची चावी दे, गाडीची चावी दे.
ए हात लावू नको, हात लावू नको म्हणतोय, हात लावू नको.
काय करणार आहे तू? करणार करणार आहे तू?
हा काय चौकीत चल, हात लावू
तुझा काय संबंध आहे? तुझा काय संबंध आहे?
काय संबंध?
नको. चावी कुठे
तुझा काय संबंध आहे?
माझा मित्र आहे,
ए, चावी दे पहिले, चावी आण गाडीची.
चावी कुठे गाडीच्या?
चावी दे ना गाडीची.
चावी दे म्हणलो तुला गाडीची.
चावी बी भेटणार नाही.
चावी भेटणार नाही म्हणजे तुला माहिती आहे का?
चावी भेटणार नाही.
चावी दे गाडीची.
पहिले व्हिडिओ डिलीट कर.
चांगले चांगले पोलीसवाले पण चावी नाही घेऊ शकत, कळलं का?
अरे भाऊ, ते शिकू नको मला, ते नको शिकू.
हा ते पण तुला, अरे तुला शिकवतच नाही मी, मी तुला शिकवतच नाही पहिली गोष्ट.
काय म्हणतोय ते शिकू नको. तू व्हिडिओ डिलीट कर पहिले, मग तू काय
व्हिडिओ नाही डिलीट होणार बघ.
नाही नाही,
व्हिडिओ डिलीट
व्हिडिओ डिलीट नाही होत.
चावी देणार तुला.
तू होतास का?
मी काय
तू
तुला
चावी दे गाडीची पहिले
अरे आता आता येऊन फुगायमध्ये आता गप ना
पहिले बंद कर. देणार नाही जा.
अरे चावी दे ना गाडीची.
उगा.
हे बस रे, बस.
अरे तू नाही दे चावी जा.
गाडीची चावी दे.
काय करायचं कर, दाखवतो. बस रे तू.
चावी नाही देणार तू.
हे बस रे रो.
चावी दे चावी.
तू पण कसं जाणार?
मी पण बघतो तू कसं जातो.
का बरं रे, तू चावी का घेतला?
तू माझी चावी कशी काढली? माझ्या गाडी चावी कशी काढली तू?
कशामुळं? हा, कशामुळं?
तू चावी दे मग.
हा का?
तू माझी चावी कशी काढली मग?
हा ते
हां
का बरं तुझी गलती आहे म्हणून काढली तुझी.
माझे, तू डिलीट कर, व्हिडिओ डिलीट कर, व्हिडिओ डिलीट कर.
अरे मी 5000 दे, करतो डिलीट.
काय कसले 5000?
कसले म्हणजे टायर फुटलाय माझा, माझा टायर फुटलेला आहे.
देणार नाही, देणार नाही, नाही देणार, नाही देणार, देणार नाही म्हणतोय, देणार नाही.
ते नको मला शिकव तू.
तू व्हिडिओ डिलीट कर.
नाही होत डिलीट, नाही होत.
चावी आण, चावी दे म्हणतोय, चावी दे.
पहिली चावी लाव तू माझ्या गाडीची. आता माझ्या गाडीची चावी लाव की पहिली.
नाही होणार बघ.
मी फोडून टाकेन म्हणतोय तुला.
हां दाखव
काय मी कॅमेरा फोडून टाकेल. आणि ते पहिली कॅमेरा बंद कर, कॅमेरा बंद कर,
कॅमेरा बंद. ए नाही होत, मी बोललो ना तुला
ए बंद कर म्हणलं ना तुला,
कॅमेरा बंद कर म्हणतोय.
नाही होत, होणार
बंद कर कॅमेरा, फालतू नको करू, बंद कर कॅमेरा.
कॅमेरा बंद कर, कॅमेरा,
नाही. बोललो ना तुला, नाही होणार तर नाही होणार, नाही होत.
कॅमेरा बंद कर भाऊ. हो प्रेमाने सांगतो, कॅमेरा बंद कर.
पहिली गोष्ट, पहिली माझ्या गाडी पहिली चावी दे तू, पहिली चावी दे ना तू,
चावी देणार नाही बघ, चावी देणार नाही तू.
चावी दे पहिले.
हा पहिले व्हिडिओ डिलीट कर, काढ मोबाईल, डिलीट कर.
दे ना.
हे आण रे इकडे फोन.
टायरचे पैसे दे तू, डिलीट करतो लगेच.
तू करणार नाही का? थांब, तू
हा चल, कुणाला बोलवायचं बोलव, चल.
बोलो कोणाला बोलवत बोलो,
हा बोलव, लवकर बोलव. कुणाला बोलवायचं?
ज्याला बोलायचं त्याला बोलो.
हा बोलव. मी पण बघतो इथं कोण कोण आहे.
करणार नाही का तू? तुला प्रेमाने बोलायला हो, नीट तुला प्रेमाने सांगतोय, हे कर.
नाही बघ, तुला जर व्हिडिओ डिलीट करायचं आहे ना, गाडीच्या टायरचे पैसे दे, व्हिडिओ लगेच डिलीट करतो.
आणि देणार नाही रे तू, देणार नाही, देणार नाही, नाही देत, नाही देत.
अरे तू पैसे देत नाही तर मी पण डिलीट करत नाही.
डिलीट होत नाही व्हिडिओ.
काय करायचं कर, काय करायचंय कर.
तुला चौकीला जायचं चौकीला जा, तुला केस करायची केस कर.
तुला काय मी काय म्हणतोय, तू
हे बघ गाडी नंबर आहे, गाडी नंबर घेऊन जा.
कॅमेरा बंद करते पहिले, कॅमेरा बंद, कॅमेरा बंद कर.
नाही होत, नाही करत मी कॅमेरा, नाही करत.
हे कुठे रे, कुठे आहे? हे आपल्या इथं खराडीची जरा इथं KFC पशी इकडे जरा जरा खराडीच इकडे KFC पशी.
बोलो कोणाला बोलो,
अरे यो माझे व्हिडिओ टाकलाय ना ते रायडर. अरे डिलीट कर नाही ते, यो पटमन. हा ये, ये लवकर ये, हा ये लवकर.
हां बोलो कोणाला बोलायचं बोलो.
थांब तू इथंच थांब 2 मिनिट.
अरे कोणालाही बोलव तू,
इथंच आहे, कुणाला पण बोलव.
तू पहिले तुला का म्हणालो, व्हिडिओ डिलीट कर, तुला चावी भेटल.
बोलव तू. अरे तू ज्याला बोलायचं ना त्याला बोलव.
तू व्हिडिओ डिलीट कर, व्हिडिओ डिलीट कर, व्हिडिओ डिलीट कर.
नाही होत डिलीट, नाही होत तर नाही होत. टायरचे पैसे दिले की डिलीट करतो समोर.
कशाला पण देत नाही, नाही देत मी, नाही देत, नाही देत, नाही देत.
ते नाही होत तर हे पण नाही होत,
कशामुळे देऊ? देणार नाही.
नाही होत.
ए मला सांग म्हणतोय मी, चावी दे.
पहिली गोष्ट चावी दे तू माझ्या गाडीची.
ते व्हिडिओ डिलीट कर, मी चावी देतोय.
अरे चावी तू काढली कशी?
तू व्हिडिओ डिलीट कर, मी चावी देतो म्हणून.
चावी का काढली तो गाडीची?
व्हिडिओ डिलीट कर, चावी देतो मी.
नाही होत.
आज आमचं नुकसान झालेलं ते घरचं,
हां
आता नुकसान झालं म्हणजे तुमची चुकी आहे ना.
नाही मग ऐक, तुझी टायर फुटलं, तुझं टायर फुटलं.
चुकी आमची कुठे आहे त्याच्यामध्ये?
ए अरे इकडं बे,
व्हिडिओ अरे तू मागणं ठोकलाय, मी पूर्ण तुला काय येऊन नाही ठोकलो असं.
जास्त कुठं नको.
गप रे तू आता.
तुझं टायर फुटलं आणि आमच्या गाडीचं नुकसान झालं नाही.
अरे ते तुमची चुकी आहे ना मग.
हा कसली चुकी?
मग तू मागणं येऊन ठोकलाय, मी तुला ठोकलोय का?
अरे मग तू ब्रेक दाबला ना, त्याच्यामुळे तुला ठोकलो मी.
ब्रेक दाबला म्हणजे माझ्यासमोर गाडी म्हणलं ब्रेक दाबणार की, माझ्यासमोर गाडी म्हणलं ब्रेक दाबणार की.
मग ब्रेक कशाला दाबलं तू पट मला अर्जंट? हा तू ब्रेक दाबला ना अर्जंट. हा
तुला कॉल लाव, तुला फोन कर तुला. हा बोल.
हा चल चौकीत मग, चल चल ना तू चल.
चौकीत जाऊ तू, तू दे ना चौकीत घेऊन पोलिसांना.
ते व्हिडिओ बघू कोणाची चुकी आहे काय.
चुकी तुझी म्हणलं मी कशाला येईन?
मग ते व्हिडिओ बघू ना कोणाची चुकी आहे काय. चल हा मग चल का चौकीत तू तू चल.
हा बघ की मग. अरे तू पोलीस चौकीला गेला तर चुकी तुमचीच आहे.
राहू दे, चल राहू दे, चल.
अरे मग चल ना चौकीत चल. हा चल चल तू चौकीत चल चल.
हा चल चौकीला चल, दे चावी.
चावी नाही देणार मी.
चावी दे.
हा नाही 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 तू दे,
त्या हातात चावी दे ना
एकच मित्र आहे, कशाला भांडणं करताय?
तू दे.
मित्र मित्रच आहे ना.
अहो का नाही मित्र नाही हो का म्हण, माझी का गाडी आहे फोर व्हीलर.
अरे तुम्ही चौकीला गेले की तुमच्या दोघांकडनं पैसे घेतील.
अहो अर्जंट ब्रेक मारलं, मागून ठोकली मी. आणि आता मला म्हणते ना हो का
मला. एक मिनिट मला सांगा, तुमची कार आहे बरोबर, तुम्ही मागणं येत्यात, अंतर पाहिजे की नाही मधी?
समजून घ्यायचं ना, भांडणं करणार. तुम्ही कॉलेज शिकताय, स्टुडंट शिकताय,
तुम्ही डायरेक्ट येऊन
करायचं.
ते सांगू नको तू,
ठोकत्यात मला.
मी एकाच ह्याच्यातले शिकले.
पहिले ते व्हिडिओ डिलीट कर. आता ह्याला मी नीट बोलायलो, व्हिडिओ डिलीट कर म्हणून, तो व्हिडिओ डिलीट करत नाही.
माझा टायर फुटलाय, ते पैसे देणार आहे की हे लोक? देत असतील तर डिलीट करतो.
व्हिडिओ डिलीट कर पहिले, पहिले नाही ते तू व्हिडिओ डिलीट कर.
तुम्हाला व्हिडिओ टाकतो तुम्ही. आता हा व्हिडिओ बघा,
तू मागो म्हणलो तुला, तुला मागो, तू मागो.
गाडीची चावी दे गपचूप. माझी नाही होणार. चावी दे गपचूप, गाडीची चावी दे. चुकी तुमची आहे,
चुकी कोणाची आहे? तो मागून येऊन ठोकलाय.
अहो ह्याने ब्रेक दाबल्यामुळे तर त्यात धडकलो का नाही मी जाऊन?
अरे माझ्यासमोर पण गाडी ना, मी का नाही धडकलो
चुकी बघा कोणाची आहे इथं आता.
कोणासमोर गाडी आहे?
त्या गाडीला मग?
हा मग मी काय करू? मग कुठले पैसे देऊ तुला?
अरे
आणि तो हळू नाही.
कुठले तुम्ही दोघं? वाद नका करू, एकाच गावचेच ना?
नाही नाही,
नाही नाही, मी नगरचा आहे.
चावी इकडं आण.
तू पहिली चावी दे हातात इकडं.
चावी
पहिले चावी दे रे, तुला चावी दे म्हणलो का नाही रे?
तू चावी दे ना पहिले हातात. तू कॅमेऱ्याला नको हात लाव, कळलं ना?
गपचूप चावी दे की. तू काय करणार आहे?
पहिलेच सांग तुला.
तू गपरा. तू काय करणार आहे?
तू लांब हो.
तू काय करणार आहे?
तुझा काय संबंध आहे?
चावी दे गपचूप, चावी दे रे
गपना दुसरा काय?
ए ए तू त्याला नको झटी देऊ, कळलं का?
गपचूप, चावी दे गपचूप, गपचूप चावी दे, गपचूप चावी दे, गपचूप चावी दे म्हणलो ना तुला.
ए त्याला
ए, जाऊ दे, जाऊ दे.
अरे दे चावी दे,
चौकीत चल, चौकीत गेल्यावर चौकीत
हा चल चौकीत दे चावी दे,
चावी दे गाडीची. चौकीत चल, चल चौकीत चल,
चौकीत चल, व्हिडिओ डिलीट कर.
चावी दे ना.
नाही नाही
तू चौकीत जायचंय ना?
नाही चल ए.
चौकीत चल, व्हिडिओ डिलीट कर.
चौकीत चल लवड्या,
नाही नाही, चल
मग काय बघ.
चल ए.
चौकीला, चल
चल
आणि चावी
चौकीला, दे चावी.
चौकीत चावी दे.
चौकी समोर आहे, पोलीस आले ना तुम्हाला दोघांना
आण इकडं, इकडं
तू पहिले पहिले
पैसे.
चावी दे ना.
चावी सोड ना तू,
मग तू
पहिले तू चावी दे,
पहिली पहिली चावी सोड ना.
दे पहिले, तू पहिले दे, पहिले दे तू.
ए हा धर चावी, दे चावी,
आण.
शिकलेले घरातले पोर
अरे इकडे दे म्हणते तुला.
चावी दे.
हे दोघे
तू पहिले चावी सोड.
सोड सोड चावी सोड.
तू पहिले माझी चावी दे ना हातात.
तू तुला हो का, तू व्हिडिओ
नाही
तुला चावी दे.
डिलीट कर पहिले.
पहिले तू चावी हातात इकडे टेको.
चल तू चौकीत चल, चल चौकीत.
हा का समोर चौकी
अरे चौकीत चल, चल चल, सोड सोड चल.
अरे तू चावी तर दे की मग, चावी दे पहिले.
एकमेकाला चावी द्या,
चल
हा ते व्हिडिओ डिलीट कर,
जावा चौकीत, जावा
चल चौकीत
चल
चल चौकीत चल,
जावा चौकीला,
चल.
चल. ते व्हिडिओ डिलीट कर पहिले, व्हिडिओ डिलीट कर,
जा. पोरं असतील ना
बघू तिथे, चल
अरे पहिले तू चल चौकीला.
व्हिडिओ डिलीट कर पहिले.
चौकीत चल,
हा चल चौकीला चल.
तू चल चौकीत.
चौकीला.
आणि पळालास तर बघ तू.
चल चौकीत
हा आता भांडणं करा पोलीस करा.
हा चल. अरे पळायला नाही आलो मी एवढं लांबून इकडं.
चल चौकीत चल, चल समोर चल,
चल चौकीत चल.
चल चौकीत.
चल घे गाडी, चल
हा चल,
घे, चल
चल समोर चौकी, जाऊ दे.
चल चल
बघ कसं करतो बघ.
चल
हा चल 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 चल.
चल बोललो ना, चल चौकीत चल,
ए नको ए
हे ओरडू नको तू पण,
चौकीत चल बोललो तुला मी. चल वरडू नको. ए
तुला ओरडू नको म्हणते मी.
प्रेमात बोलतो. हा तुला सांगते सांगते, ओरडू नको.
बघायचंय का? बघायचंय का?
काय ये साईडला, चल चौकी साईडला,
चल हा घे साईडला, चल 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 चौकीला चल.
चौकीत चल.
ये साईडला.